तर मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी आपला एम एच किंग सर्जानी दोन शर्यती विजय झालेला आहे आणि बघा कसा राजासारखा रुबाब आहे त्याचा. आणि आता दोनच मिनिटानंतर आपण हर्षद दादाशी पण बोलणार आहोत. तर अं, नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, काय नाव तुमचं?
हर्षल विष्णू पाटील.
आणि दादा तुमचं? दादा दादा काय सांगाल, आज अं, नियोजन कसं होतं आणि आज अं, दोन शर्यती झाल्या आणि दोन्ही शर्यतीमध्ये अं, सर्जाने गुलाल मिळवला, काय सांगाल?
नियोजन म्हणजे आमचा आता नेहमी सहा अड्डे झाले चिक्याशीच बैल पळतोय. चिक्या घाटावर पाठवल्यामुळे आज सुंदरशी नियोजन झालं आहे आणि सुंदरशी नियोजन झालं तर आता बैल पण अड्ड्यात कमी होती, तर पहिला नाव आला, त्यांनी फिरवला नाव आपला डस्टरवर, ती शर्यत झाली.
हम्म.
त्याच्यानंतर आदेवाल्यांशी आमची मागे मागील काही वर्षामध्ये एक शर्यत झालेली, आमचा पराभव झालेला, तर आज त्यांचा नाव होता आणि बाबांचा खेळ माहितीच आहे, ज्यांनी टाकलाय त्यांना सोडत नाही. तर बाबांनी लगेच नाव फिरवला, बैल जस्ट शर्यत जिंकून आलेत, पाच मिनिटही बाबा थांबले नाही, लगेच नाव फिरवलाय आणि सर्जानी तीही शर्यत जिंकलेली आहे.
हम्म. अं, आज दोन शर्यती केल्या आणि दोन्ही शर्यतीमध्ये I think सुंदर होता.
बरोबर.
अं, कसा पेहरा झाला म्हणजे अं, कसं काय, कोण नियोजन करायचं?
पहिरा म्हणजे सर्जा आणि राणा ही गाडी आधीपासून पळायची सगळ्यांना माहिती आहे, तर त्याच याच्यावर आम्ही फोन केला की करून आज आपण ही गाडी पळवूया, सुंदर आणि सर्जा.
दादा, अं, म- मला माझ्या माहितीनुसार तर आपला बैल खूप अं, वर्ष अगोदरपासून अं, बिनजोड खेळतो.
हो.
जेमतेम किती वर्षाचा बैल आहे?
सर्जाला आता माहितच आहे सगळ्यांना, चौदा वर्ष झालेली आहेत. बैल जेव्हा आमच्या काकाच्या मुलाकडे होता सूरजकडे, तेव्हा त्यांनी दीड वर्ष बैल त्यांनी पळवलाय.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही बैल घेतला. बैल आम्ही पावसाळ्यामध्ये पूर्ण सीझन घोड्यासोबत बैल पळवलेला होता आणि घोड्यालाही पुढे तोंड काढायचं सर्जा.
आणि दादा, ही खरेदी खूप अगोदरपासून झाली, बैल आपल्या सोबत हा आहे कधीपासून?
कधीपासून म्हणजे बैल आदातच होता, एकदम एकदम म्हणजे बछडा होता तेव्हाच आम्ही घेतलेला, त्यांनी विकायला काढलेला सूरजने. तर दादा गाडी पळवायला बसलेला, दादा बोलला की हा बैल जाता कामा नाही, आपल्याच घरात राहू दे. आणि सूरजही बोलला की बाबा बैल हा तुझ्याकडे राहू दे, तुझ्याकडे राहिला म्हणजे माझ्याकडे राहिला, असं करून मग बैल तो आपल्या घरातच राहिला.
आता या सीझन मध्ये जेमतेम आठ शर्यती झाल्या आणि आठीच्या आठी गुलाल, म्हणजे एवढा अं, जास्त वय असून पण त्याच जिद्दीने पळवतोय, काय सांगशील दादा?
हो. हाटी गुलाल म्हणजे एकदम नियोजनाने खेळ चालू केला. आता सर्जाला बोललो काढायचा तर गुलालामध्येच काढायचा, तर त्या हिशोबात आम्ही पहिला स्टार्टिंगच्या शर्यती दोन तीन अशा म्हणजे एक अंदाजाने हे केल्या. त्याच्यानंतर बैलाने त्याचा स्पीड दाखवायला चालू केला, मग आता आम्ही डायरेक्ट कोणाचीही गाडी धरतो.
हम्म, दादा, एक काल असा होता की सर्जाला आपण अं, काढत नव्हतो, त्याला फाटीमध्ये आणत नव्हतो, फक्त तो नॉर्मली सराव चालू होता. म्हणजे काय विषय होता तेव्हा, का काढत नव्हतो आपण?
तेव्हा असं झालेलं की आमच्याकडे डिस्को म्हणून एक बैल होता, म्हणजे अजूनही आहेच, पण आजारामुळे तो आता आम्ही पळवत नाही, त्याला जी आजार चालू आहे त्याच्याने.
हम्म.
तर तेव्हा आम्ही सर्जाला एक वय झाला आणि काल गाजून बसला सर्जा, खूप नाव केलेला.
हम्म, बरोबर.
तर त्यामुळे आम्ही बोललो की आता बैल थोडा कमी आलेला पळायला, बैलाला आराम देऊ. आपल्याकडे डिस्को आहे चालू रुटीन मध्ये आणि डिस्को डिस्कोचं नाव आणि दरारा काय आहे सगळ्यांना माहीतच होतं. जेव्हा बैल आजही बैल अड्ड्यात आला तरी लोक म्हणजे सगळे नसतील बोलत, पण काही जणांच्या तोंडून ऐकायला येतो की वाघ आला मैदानामध्ये, तेवढं ऐकून आमचा मन भरून जातो. तर डिस्को जेव्हा पळत होता त्याच्यामुळे आम्ही सर्जाला आराम दिलेला. पण जेव्हा डिस्कोला पायाचा आजार झाला तर डिस्को आणि वजीर पैरा होता कोलीकोपरचा शेलूच्या अड्ड्यामध्ये. तर तिथे गाडीने मार खाला. गाडीने मार खाल्यानंतर सर्जासोबत आम्ही एक फेरा काढला,
हम्म.
वजीरचा फेरा काढला. तर बाबा धाग्यावर होते आणि बाबाचा अनुभव सगळ्यांना माहिती आहे, कित्येक वर्ष बाबा खेळ खेळतात आणि कोणती गाडी कशी मारायची बाबाचं नियोजन एकदम परफेक्ट असतो. तर बाबांनी पुढे बघितलं सर्जा त्यांच्या मनासारखा जसा पहिला पळायचा तसा पळाला. मग त्याच्यानंतर सर्जाला बाबा बोलले की नाही, हा डिस्को पासून सध्या हा जास्त पळतोय, आपण हा बैल काढूया. आणि बैल काढला आणि बैल वाढत वाढतच स्पीड हे करायला लागला.
दादा वय तर एवढं आहे आपल्या बैलाचं, मग त्याचं नियोजन पण आपल्याला अ, वेळेप्रमाणे चेंज करावं लागत असेल. अगोदर जो आपण आदत बैल घेतलेला तेव्हा त्याचं नियोजन म्हणजे कसं असायचं, वॉर्मअप कसा असायचा आणि आता?
आदात आदात जेव्हा आम्ही घेतलेला तेव्हा आम्ही कसं पावसाळ्यात सुद्धा बैल नाशिकला पाठवायचो घोड्यांमध्ये. पण आता काय म्हणा, आता आम्ही पावसाळ्यात बैलाला आराम देतो, बैल पाठवत नाही वर, कारण की बैलाचं वय झालंय आणि आपण जर पावसाळ्यात सुद्धा जर बैल पळवला तर उन्हाळ्यात आपल्याकडे आपल्या बिनजोड आपल्याला करता येणार नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे मग आम्ही बैलाला पावसाळ्यात पूर्ण आराम देतो आणि पावसाळ्यानंतर दिवाळीनंतर बैलाला आम्ही एक पोटी वगैरे चालू करतो आणि मग हळूहळू फेरे वगैरे आणि मग मैदानात बैल आणतो. असं डायरेक्ट बैल मैदानात उतरवत नाही आम्ही.
हम्म. तर दादा तुम्ही आता बोलले की डिस्कोला आपण अ, सध्या बसून ठेवलं ना, की काय झालंय डिस्कोला आणि रिपे रिकवर व्हायची आपल्याला चान्सेस आहे का? म्हणजे
आहेत आता आमचे जुने डॉक्टर जे पहिले पहिले जे डॉक्टर यायचे पनाल नकऱ्याच्या टाइमला, ते डॉक्टर आता बोललेत की त्यांनी गॅरंटी दिली आहे की मी बैल कव्हर करू शकतो. तर तो इलाज आता चालू. त्याला मणक्याचा प्रॉब्लेम आहे, मणक्यामध्ये थोडा मणका त्याचा ढिला झालेला तो प्रॉब्लेम आहे, तर त्याच्यावर आता ट्रीटमेंट चालू आहे. लवकरच तोही दिसेल मैदानात आणि तो दिसल्यावर मग घरची गाडी सुद्धा दिसेल.
म्हणजे जो आपला अ, घरचा साज जो अगोदर पण I think पळाला होता, अ, तर तो आपल्याला परत दिसा दिसणार आहे.
हो, दोन वर्ष ती घरची गाडी आम्ही पळवलेली आहे.
हम्म, हम्म. आणि दादा अ, याच्या व्यतिरिक्त आपलं म्हणजे सर्जाचं अ, घाटावरती पण नियोजन असायचं का?
हो, घाटावर म्हणजे असं जास्त नियोजन नाही केलं. घाटावर मोजक्याच शर्ती शर्यती केल्यात आम्ही. जास्त घाटावर वगैरे त्याला कधी पाठवलंच नाही. पाठवलं तरी असं बिनजोडला वगैरे हे नाही केलंय. पण घाटावर एक आमची अशी शर्यत होती, आमच्या इथला देसाईचा गणेश म्हणून पोरगा आहे, त्याने सुरजची शर्यत जमवलेली अशीच बसल्या बसल्या.
हम्म.
तेव्हा आम्ही बैल बंद केलेला पलवायचा, म्हणजे बैलाचा आता वय झाला, आराम देऊ बैलाला. तर ती शर्यत आमची एकदम ठसनवर शर्यत जमलेली, चॅलेंज होता आम्हाला की सर्जाची गाडी मारणार म्हणजे मारणार. ते तेव्हा आम्हाला आहे ना बैल नव्हते देत कोण, का तर सर्जा आरामावर होता, बैल कमी पळतो हे ते. पण शिरीष शेठ भोईर कुंभारकामपाडा त्यांच्या आणि आमच्या भरपूर शर्यती झाल्यात.
हम्म.
पण त्यावेळेस आम्हाला जेव्हा आम्हाला गरज होती ना तेव्हा त्यांनी तेजा म्हणून त्यांचा बैल होता, सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरजच नाही तेजा काय चीज होता ते. तेजा बैल दिलेला आणि सर्जानी ती तेव्हा सर्जा आणि तेजा दोन्ही म्हातारे बैल आहेत, पण म्हाताऱ्यांनी गाडी ती अंतरात मारलेली.
दादा MH King Sarja म्हणून आपल्या बैलाची ओळख आहे, म्हणजे कुठनं नाव अ, उदयास आला हा आणि कसं काय नाव पडलं MH King म्हणून?
उद्यास म्हणजे आता मुंबईमध्ये जेवढ्या बिनजोडला बघता दरवर्षी सर्जा दिसतोच दिसतोय सगळ्यांना, तर पब्लिकनेच एक मुंबई किंग म्हणून नाव दिलंय. मुंबई किंग वरून तो नाव MH King झालेला आहे.
Maharashtra हम्म.
तर अं, मुंबईवरनं एम एच किंग म्हणजे महाराष्ट्र किंग असं नाव झालेलं आहे. तर सर्जाचा घाटावरती पण नियोजन असायचं, पण मुंबईमध्ये जे खूप काल गाजवलेलं आहे अं, नाशिकमध्ये.
हा, मुंबई आणि नाशिक.
तर अं, अं, बाबांविषयी आता आपण जाणून घेणार आहोत, कारण का बाबाला ना दांडगा अनुभव आहे खूप जास्त वर्षापासूनचा. कारण का आपण जुन्या शर्ती जरी बघितल्या ना तरी पण अं, नावाजलेलं म्हणजे विष्णू शेठ पाटील म्हणजे एक मोठा नाव. तर अं, काय सांगाल म्हणजे कुठपर्यंत तुम्हा तुम्ही म्हणजे शर्तीपासून अ, स- तुम्हाला म्हणजे कधीपासून बाबांचं नाव म्हणजे शर्ती क्षेत्रामध्ये टॉपवर दिसलं?
बाबा माझ्या जन्माच्या आधीपासून शर्यती क्षेत्रामध्ये आहेत. तर मोठ्या दादाच्या नावाने शर्यती होतात. आज एकोणतीस एकोणतीस ते तीस वर्ष झाली बाबांना शर्यतीमध्ये बाबा हे करतायत. आणि बाबांचा म्हणजे असं नाही की फक्त यायचा अड्ड्यात आणि शर्यत करायची असं नाही, कोणाचा बैल किती पळतो ह्याच्यावर सुद्धा लक्ष असतं. आणि बाबाची जी नजर असते ना, त्या नजरेपुढे आताची यंग पिढी आहे ना, ही काहीच नाहीये.
म्हणजे अत्यंत दांडगा अनुभव आहे बाबाला आणि बरोबर ब- बैलाच्या स्पीडवरनं कोणती गाडी धरायची हे संपूर्ण नि- नियोजनाचं सांगत असतात पूर्ण.
हो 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 हो
आणि पूर्ण दा- दादा तुम्ही कधीपासून या क्षेत्रामध्ये आलात?
मी तरी पकडून त्याला एक पाच वर्षाचा असेल तेव्हापासून सोनारपाडचे आपले केशव मामा वगैरे आहेत ना, त्यांच्यासोबत मी एक छोटा पोरगा म्हणून त्यांच्या कडीवर विजय मामा वगैरे हे मला शर्यतीत घेऊन यायचे.
हा.
जेव्हा मी पाच वर्षाचा होतो तेव्हापासून ते मला शर्यतीत प्रत्येक अड्ड्यात बाबांनी जरी नकार दिला ना तरी ते मला घेऊन यायचे.
तर आता तुम्ही बोलले विजय नानांबद्दल आणि केशव केशव मामांबद्दल काय सांगाल, म्हणजे कसं काय रिलेशन आहे आपलं त्यांच्याशी? आणि
केशव मामा आमचे नात्यात लागतात, विजय मामा वगैरे हे सगळे म्हणजे बाबांचे ना एकदम पूर्वीपासूनचे एकदम खास म्हणजे एक ग्रुपच होता तो पूर्णपणे. आणि जसे बाबा या क्षेत्रात उतरले ना, तो ग्रुप पूर्ण कोणता बैल घ्यायचा कोणता नाही घ्यायचा हे सगळं त्यांचं एकत्र येऊन डिसिजन असायचं. आणि पूर म्हणजे पूर्वीपासून जवळजवळ आहे ना बरीच वर्ष झाली बाबांनी जो स्टार्ट केला ना तेव्हापासूनचे हेच ग्रुप आहेत. आणि मला देखील शर्यतीत ते घेऊन यायचे. आज पंढरी मामा आपल्यात नाही आहेत, पण टेम्पो जर निघाला तर त्यांच्या साईडला मी बसणार, बसलेलाच फिक्स, मला जागा ती फिक्स असायची त्यांच्या साईडला आणि टेम्पो चालवायला तेच असायचे.
बरोबर. दादा एक जुनी नाव म्हणजे पंढरी शेठ फडके झाला, अं, जसं अं, जयदादा झाला, विष्णू शेठ झाला, आणखी अशी खूप नावाजलेली जी बैल अगोदरच्या शर्ती व्हायच्या तुम्ही पण बघितल्या असतील या जुन्या शर्ती कशा व्हायच्या. अं, काय सांगाल जुन्या शर्तींबद्दल? म्हणजे हरल्याच्या नंतर पण ए, त्याच्या समोरच्या गाडीवर चढून जो जल्लोष असायचा ती वेगळी वेगळीच मजा असायची.
जुन्या शर्यती म्हणजे कसं माहितीये का, आपण जरी जिंकलो तरी समोरच्याला कलिंगड घेऊन ते कलिंगडच हे होता आणि कलिंगड घेऊन वगैरे सगळे जायचे. आज मनुष्य झाले असे भरपूर म्हणजे बाबांचे जे बघतो ना आम्ही जुने म्हणजे जे मित्र होते बाबांचे, शर्यती पण करायचे आणि एकत्र बसायचे सुद्धा. तेव्हा असं वाद नव्हता, काही नव्हता, एकदम म्हणजे हसत केलं शर्यती, खांद्यावर हात ठेवणार आणि शर्यत करणार त्याच अड्ड्यात, असे म्हणजे असा शौक होता शर्यतींचा. आणि तेव्हा कसा एवढे पैशांचा वगैरे काय नव्हता, फक्त शर्यत बाय शर्यत नावासाठी शर्यत करायचे, हे असं असायचं.
हम्म, क्रेज नव्हतं जास्त. मित्रांनो मित्रांनो खूप सारे प्रश्न आहेत पण एवढे ना आता अंधार होत आहे, एवढे जास्त विचारू शकत नाही, आपण घरी जाऊन विचारणार आहोत. आणि दादांना आणखी एक विचार विचारतो. दादा तुम्ही म्हणजे मोठ्यात मोठी शर्यत त्या काळात म्हणजे आताची नाही, मोठ्यात मोठी शर्यत कोणती बघितलेली आपल्या सर्जाची?
सर्जाची मोठ्यात मोठ्यात मोठी शर्यत म्हणजे बोनिवलीला झालेली, सुलतान आणि सर्जा होता आणि समोर अपोजिट होता आपला वजीर आणि बादल.
कोणते बक्षीस काय होतं?
वजीर बादल ही जोडी उजवीतनं कोणाला मरत नव्हती, ती जोडी होती.
हम्म.
ती शर्यत काहीतरी आठ लाखावर झालेली, सगळ्यात मोठी शर्यत. आणि असं नाही, तेव्हा सुलतान एवढा पालायचा, सुलतानला देखील वाढून सर्जा पालत होता तेव्हा. आणि म्हणजे एकदम भारी शर्यत झाली. त्या एका हप्त्यामध्ये दोन शर्यती झालेल्या त्याच जोडींची, आणि दोन्ही शर्यती धाग्या धाग्यातच झालेल्या, पण एकदम भारी शर्यती झालेल्या त्या. ती शर्यत आणि दुसरी एक सोन्यासोबत झालेली ती एक शर्यत बोनिवलीच्याच अड्ड्यात म्हणजे शर्यती झाल्या. या दोन शर्यती म्हणजे मोठ्या झालेल्या आमच्या सर्जाच्या पहिल्या.
तर दादा धन्यवाद देतो, खूप सारी माहिती दिली. आणि बाकीची माहिती आहे ना मित्रांनो आपण घरी जाऊन घेणार आहोत, कारण का खूप सारे म्हणजे अं, सर्जाचा सुरुवातीपासूनचा प्रवास, अं, खरेदीपासून आता जो सलग आठ गुलाल झाले इथपर्यंतचा प्रवास ना आपण घरी जाऊन त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा कॉंग्रॅच्युलेशन करतो, Sarja आपला असाच नाव करत राहील.
Thank you.
आणि बोला गणपती बाप्पा Morya.
Morya.